Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राष्ट्रसेवेचा वारसा ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी निस्वार्थ सेवेनं जिवंत ठेवलाय. पुणे शहराचे उपमहापौर, अनेक वर्ष नगरसेवक, शहर सुधारणा समितीचे अध्यक्ष आदी अनेक महत्त्वाच्या पदांवर राहून विकासाची कामं करत पुणेकरांची सेवा केली आहे. जगताप यांनी केलेली कामं, कार्यकर्त्यांचे आग्रह, मतदारसंघातील नागरिकांशी जोडलेली नाळ, नातेवाईक तसेच सर्व पक्षीयांशी असलेले स्नेहसंबंध अशा अनेक उजव्या बाजू पाहता प्रसन्नदादा जगताप यांना भारतीय जनता पार्टीकडून आमदारकीचं तिकीट मिळेल अशी ही चर्चा खडकवासला मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये सध्याचं वातावरण पाहता ही निवडणूक अटीतटीची होईल असं मानलं जात आहे. अशा परिस्थितीत भारतीय जनता पार्टीनं ॲडव्होकेट प्रसन्न जगताप यांना उमेदवारी द्यावी अशी कार्यकर्त्यांची मागणी होतीये.
घनश्याम जगताप, खडकवासला मतदारसंघ 211 या मतदारसंघाच्या विभागामध्ये मी गेले अनेक वर्ष काम करत आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं, त्याचबरोबर बँकांच्या माध्यमातनं, विविध शेती या माझ्या मूळ व्यवसायाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी फिरत असतो. गेले अनेक वर्षांपासून भाजपा पार्टीचे काम करत असल्यामुळे गेले 4-5 महिन्यापासून सातत्याने मी खडकवासला मतदारसंघामध्ये सर्व माझ्या भाजप पार्टीच्या सर्व नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्याचबरोबर संघाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी भेटीगाठी करून अनेक गावोगावी फिरत असताना मला जनता जनार्दनांनी असं सांगितलं किंवा माझे नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, पार्टीतील लोक असतील, त्यांनी मला सांगितलं की यावेळेस खडकवासला या मतदारसंघातून जनतेचाच आवाज आहे की ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांना मदत करा व भाजपा पार्टीने प्रसन्नदादा यांना उमेदवारी द्यावी अशी जनता जनार्दनाची भूमिका आहे. त्यामुळं मला माझा सर्वांनी विचार करावा व सर्व नागरिक बंधू भगिनींनी मला मदत करावी ही सर्वांना नवरात्रनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा व धन्यवाद देतो. त्याचबरोबर सर्वांचे आशीर्वाद मागतो. जय हिंद, जय भारत माता, जय श्रीराम.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.